नमस्कार मित्रांनो, मी Mayur Kamble आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. सर्वात प्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला एक मे महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला अंदाज आला असेल आपण कुठे चाललेलो आहे. तर आता आपण आलेलो आहे महालक्ष्मी स्टेशनला. इथून आपण जाणार आहे महालक्ष्मी मंदिरामध्ये आईचे दर्शन घेण्यासाठी. त्याच्यानंतर आपण जाणार आहे Haji Ali Dargah, जो Haji Ali Dargah मंदिरापासून साधारण दहा मिनिट डिस्टन्सवरच आहे. तर आता आपण भेटूया स्टेशनच्या बाहेर, जिकडे शेअरिंग ऑटो आहे, शेअरिंग टॅक्सी आहे, तिकडून जाऊ आता आपण महालक्ष्मी मंदिरामध्ये. तर मित्रांनो, महालक्ष्मी स्टेशनवर आलात तर तुम्हाला इथे राईट साईडला यायचं आहे ब्रिजवर. इकडे बाहेरच तुम्हाला टॅक्सी स्टँड देखील भेटेल, शेअरिंग टॅक्सी देखील अवेलेबल आहे. इकडे डाव्या साईडला शेअरिंग टॅक्सी आहे. स्टेशनच्या समोरच बस स्टॉप आहे, इकडून बस देखील जाते सत्याहत्तर नंबरची महालक्ष्मी मंदिराजवळ. तर मित्रांनो, आम्ही आता बरोबर आलेलो आहे महालक्ष्मी मंदिराच्या स्टॉपजवळ, जिथून Mahalaxmi Mandir जवळच आहे. तर आम्ही आलो होतो महालक्ष्मी स्टेशनला. तिथून महालक्ष्मी स्टेशनच्या समोरच एक बस स्टॉप आहे, तिकडून सत्याहत्तर नंबरची बस येते महालक्ष्मी मंदिराजवळ. आणि बसचे भाडे होते ऑलमोस्ट सहा रुपये पर पर्सन. आणि महालक्ष्मी स्टेशनला आम्ही कसं आलो, आधी आम्ही आलो नेरूळला, नेरूळ ते कुर्ला, कुर्ला ते दादर, आणि दादरवरून आलो महालक्ष्मी स्टेशनला. आणि त्याच्यानंतर आम्ही बस करून आलो महालक्ष्मी मंदिराजवळ. आता आपण मंदिराकडे चाललो.
मित्रांनो, महालक्ष्मी परिसरातील भुलाभाई देसाई मार्गावरील मुंबईतील प्रसिद्ध महामंदिरांपैकी एक Mahalaxmi Mandir आहे.
बहुतेक आज सुट्टी असल्यामुळे भरपूर रांग आहे. आता आम्ही मागून सुरुवातीत एंट्रन्सपासून रांगेत आहे आणि आता तुम्ही बघू शकता मागे मागे देखील खूप रांग आहे आणि पुढे देखील खूप रांग आहे. बापरे.
मित्रांनो, Mahalaxmi Mandir हे धाकजी दादाजी यांनी इसवी सन अठराशे एकतीसमध्ये बांधले होते.
फायनली आता Mahalaxmi Mandir आम्हाला दिसायला लागले. साधारण अर्धा तास रांगेत उभा राहिल्यानंतर आता आपण बरोबर मंदिराच्या समोर आहे.
इकडे साईडला बसण्याची देखील व्यवस्था केलेली आहे आणि इथे महालक्ष्मी मंदिराची एंट्रन्स आहे.
मित्रांनो, महालक्ष्मी मंदिरामध्ये त्रिदेवी, देवी महाकाली, देवी महालक्ष्मी आणि देवी महासरस्वती यांची प्रतिमा आहे. सर्व तिन्ही प्रतिमा नाकनथनी, सोन्याच्या बांगड्या आणि मोतींचे हार असलेल्या सुशोभित आहेत. महालक्ष्मीची प्रतिमा अग्रस्थानी असलेल्या कमळ फुलांना दर्शवलेल्या मध्यभागी आहे. मंदिराच्या आवारात पुष्पवृष्टी व इतर उपकरणे आहेत, ज्यांनी भक्तांनी अर्पण म्हणून अर्पण केलेले आहे.
मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करताच उजव्या साईडला भाविकांना बसण्याची सोय आहे. तुम्ही बघू शकता इकडे भाविक बसलेले आहेत आणि इथून असं साधारण देवीच्या दर्शनासाठी भाविक येतात रांगेमध्ये. पुरुषांची वेगळी रांग असते आणि महिलांसाठी वेगळी रांग असते. तर एकंदरीत असं Mahalaxmi Mandir, डाव्या साईडला सगळं मार्केट आहे. इकडे पूजेचं सामान भेटतं, प्रसादाचं सामान भेटतं आणि असा महा महालक्ष्मी मंदिराचा परिसर. साधारण आम्ही इथून आलो होतो. एंट्रन्स राय उजव्या साईडने एंट्रन्स होता, डाव्या साईडला एक्झिट आहे. तर मित्रांनो, आता आपण महालक्ष्मी मंदिरात जाऊन आलो, महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतले. साधारण आपण जिकडे उभं आहे तिथूनच रांग सुरू झाली होती. साधारण एक तास आपल्याला लागला दर्शन घेण्यासाठी आणि आता आपण बाहेर आलेलो आहे. इथून आपण जाणार आहे हाजी अलीला. तर मगाशी मित्रांनो आपण होतो महालक्ष्मी मंदिरामध्ये, महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतले. मंदिरामध्ये काही नियम अटीमुळे आपल्याला आतमध्ये जास्त शूट करता आलं नाही, तरी आपल्याला साधारण एक तास लागला आईचे दर्शन घेण्यासाठी. आता आपल्या मागे Mahalaxmi Mandir आहे आणि समोर Haji Ali Dargah आहे. साधारण दहा मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स आहे.
दरगाह शरीफ जाने का रास्ता बंद किया गया है. शाम साढ़े पाँच बजे के बाद खुलेगा. रास्ते में कोई भी खड़े मत.
आम्ही हाजी अली दर्गाच्या एकदम एंट्रन्सला आलो होतो. तिकडे अनाऊन्समेंट झाली की समुद्राची जी पातळी आहे, पाणी वर आल्यामुळे हाजी अली दर्गामध्ये जेवढे पण गेले होते ना भाविक, त्या सगळ्यांना बाहेर काढले आणि आता गेट बंद केलं आहे. तिथे पोलिसांचा देखील सुरक्षितता आहे. त्याने अनाऊन्स केले की आता संध्याकाळी ऑलमोस्ट सहा वाजता चालू होईल परत. आता आमच्याकडे चार तास आहे, त्यामुळे आम्ही आता वेटिंग तर करू शकत नाही. त्यामुळे अनफॉर्च्युनेटली आता आम्हाला हाजी अली दर्गामध्ये जाता येणार नाही. आजच्या दिवसाचा प्लॅन तर असा होता की महालक्ष्मी मंदिरात यायचं, त्याच्यानंतर Haji Ali दर्गाला यायचं, पण अनफॉ अनफॉर्च्युनेटली आम्हाला मा हाजी अली दर्ग्याचा दर्शन झालं नाही, तिथे जाता आलं नाही.
अशा तऱ्हेने आपण आपल्या व्हिडिओची शेवट करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा आणि आता भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.